साहेब, आज सुनावणी झालेली आहे. नेमकं सुनावणीमध्ये काय झालं, काय झालं?
सर्वोच्च न्यायालयाच्या 12 सप्टेंबर 2025च्या आदेशानुसार आज सर्वोच्च न्यायालयाने जे हाय पॉवर कमिटीकडे जाण्यासाठी Maharashtra शासनाकडून जी विनंती करण्यात आली, त्या संयुक्त विनंतीनुसार Maharashtra शासन, वंतारा आणि नांदणी मठ संस्थान यांच्या वतीनं जे हाय पॉवर कमिटी समोर आम्ही एक याचिका दाखल केलेली होती की माधुरी हत्तीनीच्या हस्तांतरणाच्या बाबतीमध्ये आम्ही HPC समोर जी याचिका दाखल केली होती, ती याचिकेची आज सुनावणी झाली. सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती सन्माननीय दीपक वर्मा साहेब, जे HPCचे चेअरमन आहेत, सर्व सन्माननीय सदस्य HPCचे, अधिक वंतारा, पेटा आणि मठ संस्थांचे वकील या सर्वांच्या समोर या सुनावणी झाल्यानंतर आजची सुनावणी ही अत्यंत सकारात्मक झाली. आजच्या सुनावणीमध्ये सर्वप्रथम HPC कडून, समितीकडून सर्वोच्च न्यायालयाच्या 12 सप्टेंबरच्या झालेल्या आदेशाच्या अनुषंगाने ज्या गोष्टी समितीच्या समोर विचाराधीन आहेत, त्याच्या बाबतीमध्ये भूमिका ठेवली गेली की आपण त्या पॅरामीटर्समध्येच ह्या मॅटरची सुनावणी आपण करण्याच्या बाबतीमध्ये विचार करतोय. सर्वोच्च न्यायालयासमोर ज्या गोष्टी वंतारा, Maharashtra शासन आणि नांदणी मठ संस्थान यांच्यामध्ये जे झालेलं एकमत होतं, त्या एकमताच्या बाबतीमध्ये समितीसमोर त्या गोष्टी अवगत केल्या गेल्या. आजच्या सुनावणीमध्ये वंताराकडून ॲडव्होकेट शार्दुल सिंग साहेबांनी या सुनावणीमध्ये सुरुवात केली आणि नांदणी मठ संस्थांच्या बाबतीमध्ये माधुरी हत्तीनीसाठी जे नांदणीमध्ये सेवा शुश्रूषा उपचार पुनर्वसन केंद्र जे वंताराला अपेक्षित आहे आणि ती निर्मिती नांदणीमध्ये करण्याच्या बाबतीमध्ये वंताराकडून सांगितलं गेलं. महत्वाचं म्हणजे ते उपचार सेवा शुश्रूषा उपचार पुनर्वसन केंद्र कशा पद्धतीचं असेल, त्याचं डायग्रामॅटिक म्हणजे त्यांनी एक ब्ल्यू प्रिंट HPC समोर दाखवलं आणि वंताराकडून माधुरी हत्तीनीसाठी नांदणीमध्ये जे निर्माण केलं गेलं जाणारं केंद्र आहे, त्या केंद्राची एक कल्पना HPC ला देण्यात आली. वंताराकडून जे अत्यंत स्वागतार्ह पाऊल टाकलं गेलं, त्या बाबतीत HPCने अत्यंत समाधान व्यक्त केलं. त्यानंतर सन्माननीय वर्मा साहेबांच्याकडून विचारणा केली गेली की ह्या सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये वंतारा, नांदणी मठ संस्थान यांचा संयुक्त प्लॅन तुमचा कसा असू शकतो. त्याबरोबरीनं HPC कडून सर्वात प्रथम हे सांगितलं गेलं की माधुरी हत्तीनीचं आरोग्य हाच सगळ्या दृष्टिकोनातून केंद्रबिंदू असेल, ज्याच्यासाठी वंतारा, Maharashtra शासन, मठ संस्थान आणि पेटा या सर्वांनी एकमत दिलं. आणि त्यानंतर एकूण घडलेल्या घडामोडीच्या अनुषंगाने सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर ज्या गोष्टी घडलेल्या होत्या, वंताराकडून नांदणीमध्ये त्या जागेची पाहणी केली गेली. त्यांचे डॉक्टर, आर्किटेक्ट यांनी नांदणी मठ संस्थांकडून ज्या जागेची उपलब्धता आम्ही करून देतोय त्याच्या बाबतीमध्ये त्यांनी समाधान व्यक्त केलेलं होतं. त्या गोष्टींची कल्पना HPC साहेबांना दिली गेली आणि त्यानंतर विचारणा हीच होती की मठ संस्थांकडून उपलब्ध केली जाणारी जमीन ही वंतारासाठी योग्य आहे काय, तर त्यावर शार्दुल सिंग साहेबांनी त्या बाबतीमध्ये अनुमोदन केलं की होय, जमिनीचं आयडेंटिफिकेशन, लोकेशन झालेलं आहे, त्या गोष्टी पूर्णत्वाच्या दिशेने चाललेल्या आहेत. याच्यानंतरचा पुढचा दुसरा अध्याय जो आजच्या सुनावणीमध्ये घडला की मठ संस्थांकडून 6 एकर जमीन जी आम्ही उपलब्ध करून दिली, त्या जमिनीवर त्यांनी कशा पद्धतीचं केंद्र असेल त्याचं त्यांनी पूर्ण डिझाईन, ब्ल्यू प्रिंट त्यांनी सादर केलं. आणि तदनंतर आजच्या सुनावणीमध्ये सारांश असा झाला की माधुरी हत्तीनीच्या परतीचा मार्ग जो एकदम सुकर झालाय असं म्हटलं तर आजच्या सुनावणीनंतर ते यथोचित ठरेल, कारण HPC कडून वंतारा आणि नांदणी मठ संस्थान यांना आदेशित केलं गेलं की दोघांनी मिळून 4 तारखेपर्यंत, 6 ऑक्टोबर पर्यंत दोघांनी मिळून संयुक्त पत्र, संयुक्त प्लॅन जो माधुरी हत्तीनीच्या परतीच्या बाबतीमध्ये जो त्यांनी डिझाईन केलेला आहे, तर वंतारा आणि नांदणी मठ संस्थान यांच्याकडून संयुक्त निवेदन पत्र आम्हाला सादर करण्यास सांगितलं गेलं, ज्याच्यामध्ये पुढच्या गोष्टी अशा स्वरूपाच्या असतील की ह्या जमीन जिथं वंताराकडून सेवा शुश्रूषा उपचार पुनर्वसन केंद्र स्थापन केलं जाणार आहे, ती जमीन, त्या जमिनीमध्ये त्यासाठी लागणाऱ्या परवानग्या ज्या काही शासकीय निमशासकीय असतील त्या सर्व परवानग्या, त्यासाठीचा कालावधी, ह्या सगळ्या गोष्टींच्या आम्हाला दोघांना सांगितलं गेलं की तुम्ही संयुक्त निवेदन पत्र 6 ऑक्टोबर पर्यंत ठेवा. त्यानंतर सदर बाबतीमध्ये जसं वंताराकडून सांगितलं गेलं आणि HPC कडून सन्मान्य वर्मा साहेबांनी सांगितलं की माधुरी हत्तीनीचं आरोग्य हाच केंद्रबिंदू असणार आहे. त्या अनुषंगाने पेटाला सांगितलं गेलं की वंतारा आणि नांदणी मठ संस्थांकडून जो एक संयुक्त प्लॅन दिला जाणार आहे त्या बाबतीमध्ये एक गोष्ट की सेवा शुश्रूषा उपचार पुनर्वसन केंद्र वंतारानी जबाबदारी घेतली आहे, ज्याच्यासाठी Maharashtra सरकार सहकार्याच्या भूमिकेमध्ये आहे आणि नांदणी मठ संस्थांकडून 6 एकर जागेची उपलब्धता त्यासाठी केली जात आहे. तर एकूण आजचा हा जो झाला तो प्लॅन ह्या पद्धतीने झाला. आणि सर्वात महत्वाचं की माधुरीनी हत्तीनीच्या बाबतीमध्ये अत्यंत अल्पावधीमध्ये, म्हणजे आजच्या तारखेनंतर 6 ऑक्टोबर पर्यंत आम्हा दोघांना सांगितलं गेलं की त्या गोष्टी तुम्हाला रेकॉर्डवर ठेवायच्या आहेत. त्यानंतर पुढच्या 4 दिवसात 10 ऑक्टोबर पर्यंत पेटाला सांगितलं की त्या दोघांच्याकडून सादर केला जाणारा जो प्लॅन असेल त्या प्लॅन बाबतीमध्ये तुम्हाला जर काही म्हणणं असेल तर ते म्हणणं तुम्ही रेकॉर्डवर ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर 14 ऑक्टोबरला संध्याकाळी 7 वाजता वंतारा, नांदणी मठ संस्थान, Maharashtra शासन आणि पेटा यांच्याकडून ज्या काही गोष्टी आम्ही रेकॉर्डवर ठेवतोय त्याच्या अनुषंगाने पुढची सुनावणी 14 ऑक्टोबरला संध्याकाळी 7 वाजता होणार आहे. ही आजच्या जे सुनावणी झाली त्या सुनावणीचा हा सारांश आहे.
पेटाला काही मुद्दे उपस्थित केले पेटाने, तांत्रिक हत्ती वगैरे किंवा अशा संदर्भात, त्यावेळेस नेमकं काय झालं? कारण पेटाला बऱ्यापैकी न्यायमूर्ती साहेबांनी झापलं अशी एक माहिती आहे. नेमकं काय त्यावेळेस वस्तुस्थिती काय?
सदर बाबतीमध्ये एचपीसी समोरच्या सुनावणीमध्ये सर्वोच्च न्यायालयाने ज्या गोष्टींचा पॅरामीटर्स आणि निर्देश दिलेले आहेत, तर त्या निर्देशाच्या अनुषंगानेच ह्या मॅटरची सुनावणी होईल. आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये ज्या पार्टीजमध्ये एकमत झालेलं आहे, तर माधुरी हत्तीनीच्या पुनर्हस्तांतरण आणि तिच्यासाठी उभारलं जाणारं केंद्र हा केंद्रबिंदू ठेवून ह्या गोष्टी आपल्याला चर्चा करायच्या आहेत. आणि मेकॅनिकल एलिफंट वगैरे या गोष्टींच्या बाबतीमध्ये जे काही पेटाकडून सांगण्यात आलेलं होतं, तर त्या गोष्टी ह्या आउट ऑफ रेकॉर्ड ठेवण्यात आल्या. आता गोष्टी रेकॉर्डवर ह्या ठेवल्या गेल्या की आपल्याला सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचं तंतोतंत पालन करून ज्या गोष्टी ठरलेल्या आहेत त्या पद्धतीने आपल्याला पुढे जायचं आहे. ह्या गोष्टी आज झाल्या.
दुसरा एक मुद्दा उपस्थित केला गेला, चातुर्मासात हत्ती खरं तर आपण यावा अशी अपेक्षा एक आहे ती त्या ठिकाणी व्यक्त केली. मात्र कोर्टानं सण उत्सव किंवा चातुर्मासामध्ये एक आक्षेप घेतच पाहिजे.
मॅटरच्या सुनावणीच्या सुरुवातीलाच एचपीसी कडून सन्माननीय न्यायमूर्ती साहेबांच्याकडून गोष्टी सांगण्यात आल्या की माधुरी हत्तीनीच्या पुनर्हस्तांतरणाच्या बाबतीमध्ये आणि तिचं आरोग्य हेच केंद्रबिंदू मानून आपण या चर्चेला सुरुवात करतोय. चर्चेची सुरुवात जी झाली ती वंताराकडून नांदणीमध्ये कायमस्वरूपी केंद्र उभारणीच्या बाबतीमध्ये वंताराकडून ज्या सुनावणीचं ओपनिंग झालं त्या पद्धतीनं पुढं म्हणजे आपण जे म्हणाला की चातुर्मासच्या कालावधीमध्ये, पण आजच्या सुनावणीचा सारांश आहे की लॉंग टर्म दृष्टिकोनातून अत्यंत अल्पावधीमध्ये माधुरी हत्तीनीच्या बाबतीमध्ये एकूण ह्याच्यातले जे स्टेक प्लेयर्स आहेत, वंतारा, Maharashtra शासन आणि नांदणी मठ संस्थान यांना आदेशित केलंय की कायमस्वरूपी पुनर्वसन केंद्र नांदणीमध्ये अत्यंत अल्पावधीमध्ये कसं उभं करता येईल त्याचं प्रेझेंटेशन आणि त्याचा प्लॅन आम्हाला देण्यात सांगण्यात आला. आणि त्याचं स्वागत करून एका आठवड्याच्या आत आम्ही सांगितलं की आम्ही तो प्लॅन देतोय, जेणेकरून 6 ऑक्टोबर पर्यंत कायमस्वरूपी माधुरी हत्तीनीचा परतीचा प्रवास अत्यंत अल्पावधीत व्हावा. आपण जे म्हणाला की चातुर्मासच्या कालावधीमध्ये, तर चातुर्मासच्या कालावधीच्या बाबतीमध्ये आमच्या याचिकेमध्ये होय तो मुद्दा आम्ही म्हटलेलं होतं की 700 वर्षाची ती परंपरा आहे आणि 700 वर्षाच्या परंपरेच्या बाबतीमध्ये आम्ही विनंती करण्याचा प्रयत्न केला. पण सुनावणीचा सारांश हा होता की दरम्यान एकदम कमी कालावधीपेक्षा कायमस्वरूपी माधुरी हत्तीनीच्या पुनर्वसन केंद्र किती कमी कालावधीमध्ये तिथं उभं केलं जाईल आणि त्या दृष्टिकोनातून एचपीसी ला, कारण ह्या गोष्टी सर्वोच्च न्यायालयासमोर ह्या गोष्टींच्या बाबतीमध्ये एकमत झालेलं आहे आणि एकमत झालेल्या गोष्टीच्या बाबतीमध्ये सन्माननीय न्यायमूर्ती साहेबांच्याकडून सांगण्यात आलं की त्या गोष्टी आपल्याला वॉर फुटिंगवर चॅनलाइज करायच्या आहेत. दरम्यान आजच्या सुनावणीमध्ये अजून एक गोष्ट घडली. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये HPCचे चेअरमन वर्मा साहेबांचं व्यक्तिशः आम्ही सर्वांनी आभार मानलं की वंताराकडून ज्या काही गोष्टी निर्माण केल्या गेलेल्या आहेत आणि तिथं ज्या निर्मित आहेत, तर त्याच्या बाबतीमध्ये सर्वांना सांगितलं गेलं की वंतारामध्ये जाऊन नाही तर तिथं असलेल्या ज्या काही सोयी सुविधा तिथं उपलब्धता आहे, तर त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही जाऊन बघून येऊ शकताय. आणि ते पाहणी करण्याच्या बाबतीमध्ये सर्वांना मुभा दिली गेली. त्याच्या पुढं माधुरी हत्तीनीच्या सद्यस्थितीच्या आरोग्याच्या बाबतीमध्ये HPC कडून एक कमिटी अपॉइंट केली जाणार आहे आणि आजच्या तारखेला माधुरी हत्तीनीचं आरोग्य कसं आहे आणि त्याच्या बाबतीमध्ये माधुरी हत्तीनीचं आरोग्य आजच्या तारखेला कसं आहे ह्याची चाचपणी कशासाठी, तर माधुरी हत्तीनीच्या परतीचा प्रवास जो चालू झालेला आहे असं जे यथोचित आजच्या याच्यामध्ये जेणेकरून जे प्लॅन वगैरे आम्हाला सांगण्यात आले की तुम्हाला ह्या गोष्टी करायच्या आहेत आणि त्याच्यासाठी आम्हाला कालमर्यादा अपेक्षित आहे. आउटर लिमिट माधुरी हत्तीनीसाठी आज HPC कडून मागवण्यात आलं, तर त्या बाबतीमध्ये आम्ही ती कार्यवाही करायच्या भूमिकेमध्ये आहोत. आणि तदनंतर आमच्या मठ संस्थांना सुद्धा सांगण्यात आलं, Maharashtra शासन, पेटा या सर्वांना सांगण्यात आलं की तुम्ही सुद्धा नाहीतर या बाबतीमध्ये हवं तर इंडिपेंडंट असेसमेंट आपण करू शकताय. तर ह्या गोष्टी घडलेल्या आहेत आजच्या सुनावणीमध्ये. आणि एकूण सुनावणीची जी सुरुवात झाली की सुनावणीची सुरुवात जसं मी मगाशी म्हणालो की सर्वोच्च न्यायालयाचा आदेश हा केंद्रबिंदू ठेवून माधुरी हत्तीनीचं आरोग्य सर्वतोपरी ठेवून आणि चर्चेचा आणि सुनावणीचा केंद्रबिंदू त्या दोन्ही दृष्टिकोनातून ह्या मॅटर पुढे सरकल्या आणि HPC समोर ओपन झालेली भूमिका आणि स्वागतार्ह वंताराकडून टाकलं गेलेलं पाऊल, म्हणजे सुरुवातीलाच वंताराने सांगितलं की होय, आम्हाला माधुरी हत्तीनीच्या बाबतीमध्ये नांदणीमध्ये आम्ही ह्या फॅसिलिटी क्रिएट करणार आहोत आणि त्याच्यासाठी आमचा हा प्लॅन आहे, त्याच्यासाठी मठाने आम्हाला जमीन दिलेली आहे. मठ संस्थांकडून सदर जमिनीचा विस्तृत उल्लेख केला गेला की कुठल्या जमीन जी पर्यावरणपूरक हत्तीनीसाठी अनुकूल आहे आणि ज्याच्या बाबतीमध्ये वंताराच्या टीमनी अत्यंत समाधानकारक केलेलं आहे, त्या जागेवर त्या निर्मितीच्या दृष्टिकोनातून अत्यंत स्वागतार्ह पाऊल पडलेलं आहे. सदर बाबतीमध्ये HPCचं आज मनापासून आम्ही अभिनंदन करतो की सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा आणि सर्वांच्या एकत्रित प्रयत्नातून ह्या गोष्टी आज पुढे सरकलेल्या आहेत.
झालेली आहे. माधुरी हत्तीण परतण्याचा मार्ग सुकर झालेला आहे, काय सांगा?
निश्चितपणानं <clears throat> सुनावणीमध्ये मी हजर होतो. तर एकदम आनंदाची गोष्ट ही आहे की <clears throat> दीर्घकालीन असं कायमस्वरूपी नांदणी मठाकडे हत्ती माधुरी हत्ती येण्याचा मार्ग आज सुकर झाला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अत्यंत चांगल्या पद्धतीनं HPCचे प्रमुख वर्मा साहेबांनी या विषयाला <clears throat> आज हाताळलेलं आहे.
माधुरीच्या आरोग्याविषयी खास करून त्यांनी खूप त्याच्यामध्ये काळजी घेतलेली आहे. त्या पद्धतीने त्यांनी सांगितलं आणि तातडीनं याच्यासाठी वंतारा जे करणार आहे, आज वंताराने तिथे प्रेझेंटेशनही दिलं, पण त्यांनी त्याच्यामध्ये खास करून सांगितलं की तुम्ही किती कमी कालावधीत हे दोघं जण मिळून एकत्रित लिखित स्वरूपात कुणाचीच म्हणजे मठाची जबाबदारी काय असणार आहे, वंताराची जबाबदारी काय असणार आहे, सरकारची जबाबदारी काय असणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी लिखित स्वरूपात वंताराने आम्हाला आठवड म्हणजे 6 तारखेच्या आधी देण्याचं सांगितलं. त्यानंतर पेटालाही सांगितलं की 6 तारखेला यांचं म्हणणं आलं की त्याच्यानंतर लगेच 2-3 दिवसामध्ये तुम्ही पुढच्या लगेच याच्यावर तुमचं मत दिलं पाहिजे आणि त्यानंतर 14 तारखेला याच्यामध्ये हिअरिंग ठेवलेलं आहे. या दरम्यानच्या काळात त्यांनी आम्हाला नांदणी मठाचे एखादा डॉक्टर, अजून काही राज्य शासनाचे डॉक्टर आणि काही खाजगी डॉक्टरांना घेऊन तुम्ही त्याची आरोग्याची तपासणी सुद्धा करण्याचं नियोजन तिथे जाऊन प्रत्यक्षात करण्याचं नियोजन सुद्धा HPCच्या प्रमुखांनी आज दिलेलं आहे. अत्यंत म्हणजे आजच्या सुनावणी दरम्यान असं दिसतंय की असं जे ज्या पद्धतीनं पावलं पुढे चालल्यात ती अशा पद्धतीनं जर सर्व लोक पुढच्या काळातील सगळ्यांचा सहयोग जर मिळालं तर लवकरात लवकर कायमस्वरूपी नांदणीकडं हत्ती येण्याच्या विषयी कुठे अडचण येईल असं वाटत नाही. काही पेटाचा एक आक्षेप म्हणजे यामध्ये बोलताना वर्मासाहेबांच्या याच्याकडून असं आलं की ते की या दरम्यान ना ते हत्ती नांदणीला राहतोय काय हत्ती वंतार म्हणजे जामनगरला राहतोय हे महत्वाचं नाही, हत्ती कुठं राहतोय तिथं त्याला आरोग्यदायी सुविधा मिळतात ह्या विषयाला खास करून वर्मा साहेबांनी महत्व दिलं. त्यामुळे ते नांदणी मठात जर त्या पद्धतीचं शुश्रूषा केंद्र होत असेल तर निश्चितपणानं त्याला सहकार्य लागेल. अगदी त्यांनी पुढे जाऊन इथपर्यंत म्हटले की कुठं परमिशनच्या अडचणी आणि या सगळ्या गोष्टी जर आल्या तर त्याच्यासाठी आम्ही सुद्धा तुम्हाला मदत करू की लवकरात लवकर त्या परमिशन तुम्हाला कसं देता येईल करून ह्यातनं लवकर मार्ग निघेल असा आशावाद आहे.
Thank you.